नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेला आहे केक. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी इडली कुकरमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जाळी ठेवून झाकण लावून गॅस चालू करून प्रीहीट करायला ठेवलेला आहे. कुकर प्रीहीट होतो तोपर्यंत बॅटर तयार करायचं आहे. तर बॅटरसाठी इथे मी एका वाटीने माप मोजलेलं आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप वगैरे असेल तर त्यानेसुद्धा मोजू शकतो. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. इथे तूप अर्धी वाटीपेक्षा पण कमी दिसतंय कारण की ते वितळलेलं नाही. वितळलेलं तूप असेल तर अर्धी वाटीच घ्यायचं आहे. साखरला आधी मिक्सरमधून बारीक करायचे आहे. आपल्याला इथे पिठी साखरचा वापर करायचा आहे. केक बनवताना साखर ज्यावेळी केक बनवतो त्यावेळीच मिक्सरमधून बारीक करायचे आहे, त्यामुळे केक छान होतो. इथे तुपच्याऐवजी बटरचासुद्धा वापर करू शकतो. इथे मी तूपच वापरून बनवलेला आहे. याआधी पण मी केकची रेसिपी शेअर केली आहे, तिथे मी बटरचा वापर केलेला आहे. तर आता ही साखर आणि तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका डायरेक्शनमध्येच मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला वरती आईचं आयकॉन दिसेल, तिथे केकची रेसिपी शेअर केलेली आहे. आता यामध्ये दूध टाकलेलं आहे. तर दूध टाकताना इथे मी एक वाटी दूध घेतलेलं होतं, त्यामधून अर्धी वाटीच दुधाचा वापर केलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. एका डायरेक्शनमध्येच फेटून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे फेटून झालेलं आहे. आता यामध्ये तीन ते चार थेंब व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे. तर इथे मी चार थेंबच मोजून टाकलेले आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. केक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने साखर मोजली होती त्या वाटीनेच मी एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाची कणिक घेतलेली आहे. जर पूर्ण मैदा किंवा पूर्ण गव्हाचं पीठ वापरून जरी केक बनवायचा असेल तरीसुद्धा तो छान येतो. इथे मी पोहे खायची चमचीने पाऊण चमची बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि दोन चिमूट बेकिंग सोडा घेतलेला आहे. दोन चमची कोको पावडरचा वापर केलेला आहे. तर कोको पावडर आहे ती मी दोन चमचेच घेतलेले आहे, कारण की जास्त चॉकलेटी केक मुलांनाही आवडत नाही, म्हणून दोन चमचेचाच वापर केलेला आहे. हे चाळणीतून चाळून घेतलेलं आहे, म्हणजे बॅटरमध्ये बिलकुल पण लम्स राहणार नाहीत. एका डायरेक्शनमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हँड विस्करनीच करून घेतलेलं आहे. जे अर्धी वाटी दूध उरलेलं होतं हे त्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. केकचं बॅटर छान असं स्मूथ तयार होतं. तर इथे माझं पूर्ण फेटून झालेलं आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. ड्रायफ्रूट्स इथे मी खलबत्त्यामध्येच कांडून घेतलेलं आहे. हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी केक टीन घेतलेला आहे. तर इथं माझ्याकडे हार्ट शेपचा केक टीन आहे, तर त्याला मी बटर लावून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तो सुद्धा यूज करू शकता. केक टीनला बटर ग्रीस करून मैदा स्प्रेड केलेला आहे, म्हणजे केक आहे तो खाली चिकटणार नाही.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता हे केकचं बॅटर आहे ते मी टिनमध्ये काढून घेतले आणि कुकरसुद्धा प्रीहीट झालेला आहे, तर त्यामध्ये हे ठेवायचं आहे. तर केकचं बॅटर टाकून झाल्यानंतर एकदा केक टिन मी टॅप करून घेईल, म्हणजे बॅटर आहे ते पूर्णपणे पसरून जाईल. उरलेले ड्रायफ्रूटचे कापसुद्धा या बॅटरवर टाकून घेते, म्हणजे केक दिसायलाही छान दिसेल आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. केकचं बॅटर बनवत बनवत मला दहा ते बारा मिनटं लागलेली होती, तोपर्यंत कुकरसुद्धा प्रीहीट होऊन जातो. आता हे केक टिन मी कुकरमध्ये ठेवते. तर कुकर खूप तापलेला आहे, तर सावकाश करायचं. आता यामध्ये केक टिन ठेवून झाल्यानंतर झाकण लावून पस्तीस ते चाळीस मिनटापर्यंत राहू द्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू लो राहू द्यायची आहे. तर इथे पस्तीस मिनटं झालेली आहे आणि एकदा मी चेक करून बघते की केक बेक झाला आहे की नाही. स्मेलवरून तर समजत होतं की बेक झालाच असेल, कारण की घरात मुलांनाही समजून गेलं होतं की आज केक बनवलेला आहे असं, तर त्यांना बिलकुल पण धीर निघत नव्हता. तर मी सुरीनी चेक करून बघते केक झाला आहे की नाही, तर बिलकुल पण सुरीला चिकटलेलं नव्हतं. केक बनवला की मुलांना खूप आनंद होतो. आता हा केक मी पूर्णपणे गार होऊ देते आणि त्यानंतरच मुलांना देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मस्त असा सॉफ्ट केक तयार झालेला आहे आणि बिलकुल पण करपलेला नाही आहे. बॅक साईडने सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर अशा पद्धतीने घरच्या घरी गव्हाचा पिठाचा आणि मैद्याचा केक बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला हा आजचा केकच्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नातेवाईकांसोबत शेअर करायलासुद्धा विसरू नका. तुम्हाला मी हा केक कट करून दाखवते, एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.